सरपंच, एकदा काय माझ्या 10 वेळा तोंडावर थुका, तोंडावर काय कशावर पण थुका, वाटल्यास पान खाऊन पत्ता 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 थुका, पण मला घेऊन जाऊ नका, मला भ्या वाटतंय. मी नाही येणार, मी नाही, मी येणार नाही, मला नेऊ नका.
सरपंच, ह्यो असं ऐकणार नाही. तुम्ही सगळ्यांनी धरायला उचलून घेऊन जा.
धरा, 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 धरा.
जा. अरे.
हा, जा, जा, जा.
या बायला, या या.
कुठं जातोस तू आता बघतो. हा हा, तू तिकडे जा, जा, तू पण जा. हा, लवकर लवकर. हा, आता खाल्लं ढोसा, ढोसा ढोसा, लवकर लवकर ढोसा. हा, आता येऊ दे बाहेर. हा, त्याच्या मानगुटीवरच पाय येतो. ये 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 ये.
मी भारतीया भारतीया.
अरे बारक्या तू गोंद्या कुठे? त्या बाहेर गेला कुठे? हा? अरे इथं पण नाही. हा, हळू सावकाश.
त्याला एका बुक्कीतच गार आम्ही आहोत.
हा हा, बघा बघा बघा, आहे का? हा, कळीत नाही.
नाही. नाही.
हा, गेला कुठं? या खिडकीतनं तर गेला नसेल, पण जाणार कसा?
कसा गायब झाला काही कळत नाही.
कुठं गेला हा?
खाली बघतो, खाली.